नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, होऊन मित्रांनो सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट, जी अपडेट आली आहे मित्रांनो ब्राझीलमधून. हो मित्रांनो, ब्राझील जगातील सर्वात मोठा सोयाबीनचा उत्पादक देश आणि ब्राझीलमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे सोयाबीनचा बाजारभाव. पण ब्राझीलमध्ये असं काय घडलंय की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून इथं शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना समजा हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर तात्काळ या व्हिडिओला एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता ब्राझीलमुळे देशांतर्गत बाजारात प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव. पण ब्राझीलमध्ये असं काय घडलंय की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव? चला जाणून घेऊयात. पण ब्राझीलमुळे देशांतर्गत बाजारामध्ये जो बाजारभाव आहे सोयाबीनचा हा का बदलणार, किती बदलणार, कसा बदलणार आणि कुठून कुठपर्यंत पोहोचणार हे पुढच्या 2 मिनिटात तुम्हाला समजावून सांगणार आहे. म्हणजे आपलं जे पीक फुलोरा अवस्थेत आहे आणि कास्तकार बांधवाला वाटते की आम्ही उत्पादन घेणार पण भविष्यात भाव काय राहणार याचंही उत्तर मिळणार. बघा, सध्याच्या कंडिशनला जागतिक बाजारामध्ये जो बाजारभाव दिसत आहे हा बाजारभाव सध्याच्या कंडिशनला 4 वर्षांच्या निच्चांकी स्तरावर आहे. कुठे बरं, तर $9.5 प्रतिबुशेल जो बाजारभाव मागच्या 3-4 आठवड्यापूर्वी $11 प्रतिबुशेलच्या आसपास होता, तो बाजारभाव सध्या $9.5 प्रतिबुशेलच्या आसपास आहे. हे घडलं अमेरिकेमुळं, कारण अमेरिकेमध्ये पीक परिस्थिती जबरदस्त आहे, तिथं उत्पादन वाढणार आहे. पण अमेरिकेत उत्पादन वाढलं आणि बाजारभाव या स्थितीत राहिला तर लक्षात घ्या, जगातील सर्वात मोठा जो सोयाबीनचा उत्पादक देश म्हणजे ब्राझील आहे. इथं 100% आपल्याला सोयाबीनची पेरणी कमी होताना दिसणार. कारण शेतकरी मित्रांना माहिती आहे की बाबा आपण जर यावर्षी सोयाबीन पेरलं आणि भविष्यात बाजारभाव वाढण्याची शक्यता नाही तर मग या ठिकाणी या सोयाबीनची पेरणी करण्यापेक्षा आपण गव्हाची पेरणी करू, नाहीतर कापसाची लागवड करू, नाहीतर मक्याची करू, नाहीतर इतर कोणत्याही पिकाचा पर्याय शोधू, कारण बाजारभाव कमी आहे. आणि या ठिकाणी लक्षात घ्या की ब्राझीलमध्ये पेरणी कधी होत असते तर सप्टेंबर महिन्यात. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो की ब्राझीलमध्ये सप्टेंबर महिन्यात जर पेरणी कमी झाली तर भविष्यामध्ये बाजारभाव 100% वाढणार आणि बाजारभाव पातळी आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आपल्याला सुरुवातीला $11 प्रति बुशेल्स आणि त्यानंतर $12 प्रति बुशेल जाताना दिसू शकते. आणि यामुळे मित्रांनो लक्षात घ्या की देशात सुद्धा बाजारभाव सुरुवातीला 4600 ते 700 आणि त्यानंतर नवीन हंगामात 5000च्या आसपास पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. मग इथं जर विचार केला मित्रांनो या गोष्टीचा तर लक्षात घ्या एकच गोष्ट की ब्राझीलच्या हातात सगळे. जर ब्राझीलमध्ये पेरणी घटली तर भाव वाढणार, ब्राझीलमध्ये पेरणी जशास तशी राहिली तर भाव घटणार. पण कोणताही शेतकरी मित्र भविष्यात भाव घटत असताना पिकाची लागवड वाढवत नाही, म्हणून ब्राझीलमध्ये जी पेरणी आहे ती घटण्याची शक्यता आहे आणि कुठेतरी याचा फायदा भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावाला मिळून भाव वाढला तर आश्चर्य वाटायला नको. म्हणून ब्राझीलमुळे देशांतर्गत बाजारात भविष्यात 100% जो बाजारभाव दिसत आहे तो वाढणार आणि भाव पातळी 5000च्या पलीकडे गेली तर आश्चर्य वाटायला नको. तर मित्रांनो ही सध्याची सगळ्यात मोठी अपडेट आहे. तुम्हाला काय वाटते, ब्राझीलचा देशातील सोयाबीनच्या बाजारभाव काय परिणाम होणार? आपण कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवू शकतात. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.